नमस्कार. श्री शिव महापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक त्रेचाळीस, ज्ञान निरूपण. श्री गणेशाय नमः. ऋषी सुतांना म्हणाले, हे महामुनी, जे जाणल्याने मनुष्याला शिवस्वरूपाची प्राप्ती होते ते शिवज्ञान काय आहे? तसेच शिवजी हे सर्व काही आहेत आणि सर्व वस्तू शिवस्वरूप आहेत हे कसे, ते नीट समजावून सांगा. तेव्हा पौराणिकांमध्ये श्रेष्ठ असलेल्या सुतांनी शिवचरणांचे स्मरण केले व म्हणाले, ऋषींनो, शिवविषयक ज्ञान अत्यंत गोपनीय व मोक्षप्रद आहे. त्या संदर्भात मी जे काही ऐकले आहे तेच तुम्हाला सांगणार आहे. हे निरूपण लक्षपूर्वक ऐका. शौनक, नारद, कार्तिकेय, व्यास आणि कपिल मुनी यांनी सर्व शास्त्रे पाहून असा निर्णय दिला आहे की हे संपूर्ण विश्व शिवमय आहे. शिवस्वरूपाची प्राप्ती होण्यासाठी विद्वानांनी या निर्णयाचे, तत्वाचे, ज्ञानाचे सतत अनुशीलन केले पाहिजे. ब्रह्मदेवांपासून गवतापर्यंत दृष्टिगोचर होणारे सर्व जग विभक्त प्रत्ययास येत असले तरी ते शिवतत्वातूनच निर्माण झालेले असल्यामुळे शिव शिवस्वरूप आहे हेच मुख्यत्वे लक्षात घ्यावे. एवढे विराट विश्व निर्माण करून त्याचे नियमन करण्याचे सामर्थ्य असल्यामुळेच शिवजींना महादेव म्हटले जाते. त्यांना इच्छा होते तेव्हा ते विश्व निर्माण करतात आणि विश्वलीलेचा कंटाळा आला की तेच विश्व क्रमाक्रमाने आपल्यात सामावून घेतात. ते चित स्वरूप आहेत. सर्व शुभ लक्षणांनी युक्त, निर्लिप्त, परमश्रेष्ठ परब्रह्म परमात्मा आहेत. ते सर्व काही जाणतात, पण त्यांना मात्र कोणीही जाणत नाही. पाण्यामध्ये अग्नीचे प्रतिबिंब दिसते म्हणून अग्नीने पाण्यात प्रवेश केला आहे असे म्हणता येत नाही. त्याचप्रमाणे जगाची रचना करून त्यात अंतर्बाह्य अधिष्ठित असूनही शिवजी त्यापासून अगदी अलिप्त आहेत, दूर आहेत. त्यांचा त्यात प्रवेश नाही तरीही प्रवेश असल्यासारखा वाटतो. हीच त्यांच्या मायेची मोठी किमया आहे. हे विश्व सर्वार्थाने शिवस्वरूप आहे, पण मनुष्याच्या बुद्धीला त्यातील विविधतेमुळे सर्वत्र भेदच प्रत्ययास येतो आणि या बुद्धिभेदालाच अज्ञान म्हणतात. तथापि जे ज्ञानी वेदांताचा अभ्यास करणारे आहेत ते विश्वातील अनेकत्व तत्वात म्हणजेच द्वैत्यात एकत्वच म्हणजे अद्वैत पाहतात. परमात्मा शिव सर्वव्यापी आहेत. जड आणि चेतन या दोहोंचे स्वामी आहेत. सर्वांचे कल्याण करणारे आहेत. ते जीवरूपाने प्रत्येक प्राणी मात्रांमध्ये स्थित आहेत. पण अज्ञानामुळे जीव शिवस्वरूप असूनही स्वतःला शिवजींपासून वेगळा मानतो. या अविद्येचे निरसन झाले की तो शिवस्वरूप होतो, मुक्त होतो. स्वहितार्थ दक्ष असलेला जो विद्वान पुरुष वेदांत मार्गाचा आश्रय घेऊन शिवतत्वाचा साक्षात्कार व्हावा म्हणून प्रयत्नपूर्वक साधना करतो त्याला साक्षात्कार रूपी फल अवश्य प्राप्त होते. शुष्क काष्टामध्ये अग्नी असतोच. जो त्याचे मंथन करतो तो त्याला प्रकट करून पाहतोच. त्याप्रमाणे जो विद्वान भक्ती आदी साधनांचा अवलंब करतो त्याला शिवजींचे दर्शन होते यात संशय नाही. कारण सर्वत्र शिवतत्वच विद्यमान आहे, दुसरे काहीही नाही. नामरूपादिक उपाधींमुळे समुद्र, भूमी आणि सुवर्ण हे सर्व विभक्त प्रत्ययास येतात. त्याप्रमाणे शिवतत्व एकच असूनही उपाधिरूपी भ्रांतीमुळे विविध स्वरूपी भासते. वस्तुतः कार्य आणि कारण एकरूपच असते, त्यात काहीही भेद नसतो, पण बुद्धीच्या भ्रांतीमुळे त्यात भेद जाणवतो. ही भ्रांती, भ्रम, अज्ञान नाहीशी झाली की भेद दिसत नाही. बीजापासून वृक्ष होतो आणि वृक्ष नष्ट झाला तरी बीज राहते. त्याप्रमाणे ज्ञानस्वरूप शिवतत्व हे बीज आहे आणि विकृती म्हणजे प्रकृती हा विश्वरूपी वृक्ष आहे. ती नाहीशी झाली की शिवतत्व शिल्लक राहते. आता सर्व जग शिवरूप आहे आणि जगत रूपाचे शिवजीच अधिष्ठित आहेत असे समजावून सांगतो. समुद्रावर लाटा येतच असतात. किनाऱ्यावरून बघणाऱ्याला त्या भिन्न वाटतात, पण समुद्र रूपच असतात. त्याप्रमाणे शिवतत्वातून उत्पन्न झालेले हे जग नामरूप गुणादी भेदांनी भिन्न वाटत असले तरी वस्तुतः शिवरूपच आहे. ज्याप्रमाणे लाटांमध्ये समुद्रच अधिष्ठित असतो त्याप्रमाणे जगत रूपाने शिवजीच अधिष्ठित आहेत हे लक्षात घ्या. सूर्य एकच आहे, पण नानाविध घटांमधील पाण्यात त्याची अनेक प्रतिबिंब दिसतात. त्याप्रमाणे शिवतत्व एकच आहे, पण जगत रूपाने अनेकविध भासते. आकाश सर्व व्यापक आहे. ते घर, प्रासाद इत्यादिकांच्या रूपाने बद्ध झाले असले तरी असे वाटते, पण वस्तुस्थिती तशी असते का? नाही. ते कधीही कशानेही बद्ध किंवा लिप्त होत नाही. त्याप्रमाणे सर्व व्यापक शिवतत्व कुठेही कशानेही बद्ध वा लिप्त होत नाही. आता शिवतत्व एकच असूनही ते अनेकविध भासते किंवा लिप्त नसूनही लिप्त, बद्ध आहे असे वाटते, हीच मोठी भ्रांती आहे. जीवाचेही तसेच आहे. तो शिवाचाच अंश आहे, शिवस्वरूप आहे, तरीही स्वतःला शिवजींपासून वेगळा समजतो. जीव आणि शिव यांच्यामध्ये उत्पन्न झालेले हे द्वैत हीच सर्वात मोठी भ्रांती आहे. या भ्रांतींचे मूळ कारण म्हणजे आहे अहंकार. या अहंकारामुळे शिवाचा अंश जीवरूपाला प्राप्त होतो आणि जीवातील अहंकाराचे केंद्र पूर्णपणे नष्ट झाल्यावर तो शिवरूप होतो. या अहंकारामुळेच जीव नानाविध कर्मबंधनात बद्ध होऊन सुखदुःखे भोगतो. म्हणूनच तो तुच्छ आहे, हीन आहे आणि शिव निर्लिप्त असल्यामुळे महान आहे. ज्याप्रमाणे सुवर्णामध्ये इतर धातू मिसळले की ते हीन होते, त्याची किंमत कमी होते, पण ते सुवर्ण अग्नी आदी प्रक्रियांनी मलयरहित व शुद्ध करून घेतले तर पूर्ववत मौल्यवान होते. त्याप्रमाणे अहंकारयुक्त जीव आपले महत्त्व घालवून बसतो आणि त्याच्यावर नीट संस्कार केले की शुद्ध होत जातो.
या शुद्धी प्रक्रियेसाठी श्रेष्ठ गुरूंना शरण जावे. ते शिवस्वरूप आहेत या भावनेने त्यांचे पूजन करावे. भक्तिभावाने त्यांचे स्मरण करावे. या सद्भावनेने पापरूपी मळ नाहीसा होतो. अज्ञानाचे निरसन होऊन तो जीव ज्ञानसंपन्न होतो. या ज्ञानाने त्यांचा अहंकार निघून जातो. बुद्धी निर्मळ होते आणि शिवप्रभूंच्या कृपाप्रसादाने ते शिवस्वरूप होतो. आरशामध्ये आपणच आपल्याला पाहावे त्याप्रमाणे तो विश्वामध्ये स्वतःला आणि स्वतःमध्ये विश्वाला पाहतो. त्याला सर्वत्र शिवतत्वाचा साक्षात्कार होऊ लागतो. तो जीव मुक्त होतो. देह पडल्यावर शिवातच विलीन होतो. देह प्रारब्धाचा अधीन असला तरी तो तोच स्वहिताचे परमसाधन आहे हे लक्षात घेऊन जो मनुष्य देहाभिमानाचा त्याग करतो तो ज्ञानी होय. ज्याला शुभ झाले म्हणून आनंद होत नाही आणि अशुभ झाले म्हणून राग येत नाही, जो सुख आणि दुःख सारखेच समजतो तो ज्ञानी होय. मुक्ती इच्छिणारा मनुष्य आत्मयोगाने किंवा विवेकाने देहाच्या पलीकडे जातो. अहंकार शून्य आणि सर्व प्रकारच्या संघर्षातून मुक्त होऊन सदाशिवात विलीन होतो. त्याला ज्ञानमूलक अध्यात्म आणि शिवभक्ती प्राप्त होते. भक्तीमुळे साधनविषयक प्रेम, प्रेमामुळे श्रवण, श्रवणाने सत्संग आणि सत्संगामुळे विद्वान गुरु प्राप्त होतो. त्या गुरुच्या कृपेने ज्ञान होऊन तो मुक्त होतो. म्हणून तो समजूतदार आहे. ज्याला स्वकल्याणाची तळमळ आहे त्याने शिवजींची भक्ती करावी. जो अनन्य भावाने शिवभजन करतो तो मोक्षाचा अधिकारी होतो. म्हणून भगवान शंकरांशिवाय अन्य कोणीही मुक्तिदाता देव नाही हे लक्षात घेऊन त्यांना शरण जावे. त्यांना शरण गेलेले सर्व जीव भवरूपी बंधनातून मुक्त होतात. ऋषींनो, अशा प्रकारे तुम्ही विचारल्यावर मी हे शिवज्ञान प्रकट केले आहे. हे ज्ञान सर्वप्रथम शिवप्रभूंनी आपल्या ज्योतिर्लिंगासमोर विष्णूंना दिले. विष्णूंनी ब्रह्माजींना, ब्रह्माजींनी सनकादिक ऋषींना, सनदा सनकादिकांनी नारदांना, नारदांनी व्यास महर्षींना आणि कृपाळू व्यासांनी मला दिले. माझ्याकडून ते तुम्हाला सांगण्यात आले आहे. हे ज्ञान शिवजींची प्राप्ती करून देणारे आहे. हे प्रयत्नपूर्वक गुप्त ठेवा, याचे जतन करा. आता तुम्हाला काय ऐकण्याची इच्छा आहे? व्यास म्हणाले, सुतांचे निरूपण ऐकून तेथे उपस्थित असलेल्या सर्व ऋषींना फार आनंद झाला. त्यांचे हृदय भरून आले, कंठ दाटून आला. त्यांनी सुतांना वारंवार नमस्कार केला, त्यांची स्तुती केली व म्हणाले, हे व्यास शिष्य, तुम्ही शैवांमध्ये श्रेष्ठ आहात, धन्य आहात. परमतत्वरूपी शिवज्ञान ऐकून तुम्ही आम्हाला कृतार्थ केले आहे. तुमच्या कृपेने आमचा भ्रम नाहीसा झाला, आम्ही संतुष्ट झालो आहोत. सूत म्हणाले, हे श्रेष्ठ ब्राह्मणांनो, मी सांगितलेले हे शिवज्ञान नास्तिकांना, दुष्टांना, श्रद्धारहितांना, शिवजींची भक्ती नसणाऱ्यांना आणि ऐकण्याची इच्छा नसणाऱ्यांना कधीही सांगू नका, कारण इतिहास, पुराणे आणि वेदशास्त्रे यांचे विचारपूर्वक सार काढूनच व्यासजींनी हे गुह्य ज्ञान मला कथन केले आहे. हे एकदा ऐकले तरी सर्व पापे जळून जातात. ज्याची भक्ती नसेल त्याची भक्ती बसते आणि ज्याची भक्ती असेल ती अधिकाधिक वृद्धिंगत होते. हे दोनदा ऐकले तर सद्भक्ती प्राप्त होते आणि तीनदा ऐकले तर मोक्ष मिळतो. म्हणून भोग आणि मुक्तीची इच्छा असणाऱ्यांनी हे दिव्य शिवज्ञान पुन्हा पुन्हा श्रवण करावे. विशेष फलाकरता याचे पाच वेळा श्रवण पठण करावे. श्रद्धाळू भाविकाला त्या आवर्तनांनी अपेक्षित फल अवश्य प्राप्त होते, असे व्यासांचे वचन आहे. जो मनुष्य हे दिव्य ज्ञान लक्षपूर्वक ऐकतो त्याला काहीही दुर्लभ नाही. याचा पाच आवृत्त्या म्हणजे आवर्तने करणाऱ्याला शिवदर्शन घडते. पूर्वी राजे, ब्राह्मण आणि वैश्य यांनी याचे पाच वेळा श्रवण करून परमसिद्धी प्राप्त करून घेतली आहे. आजही जो मनुष्य हे भक्तिपूर्वक ऐकतो त्याला शिवज्ञान प्राप्त होऊन भुक्तिमुक्ती मिळते. व्यास पुढे म्हणाले, याप्रमाणे सुतांचे भाषण ऐकून ऋषींना फार आनंद झाला. त्यांनी अनेक वस्तूंनी त्यांचे पूजन केले. स्वस्ती वाचनपूर्वक नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेतले आणि संशयरहित होऊन संतुष्ट चित्ताने कालक्रमणा करू लागले. शिवभक्तीचा आनंद घेऊ लागले. हे उत्तम शिवज्ञान शिवजींना अतिशय प्रिय आहे. हे भुक्तिमुक्तिप्रद असूनही शिवभक्ती वाढवणारे आहे. शिवपुराणातील कोटी रुद्र नावाची ही चौथी संहिता अतिशय पुण्यकारक असून मी ही मोठ्या आनंदाने तुम्हाला सांगितली आहे. जो मनुष्य सावध होऊन हिचे भक्तिपूर्वक श्रवण करतो तो इहलोकी उत्तम भोग भोगून शेवटी परमगती म्हणजे मोक्ष प्राप्त करतो. अध्याय त्रेचाळीसावा समाप्त. कोटी रुद्र संहिता संपूर्ण.